वाळूच्या डंपरने शिवनगेच्या दुचाकीस्वाराला उडविले. अपघातात संदीप मुंगारे यांचा मृत्यू. राजगोळीहून बेळगावकडे वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने शुक्रवारी दुपारी कुरिहाळ ते बोडकेनहट्टी रस्त्यावरील ओढ्यावर दुचाकीस्वाराला उडविल्याने झालेल्या अपघातात शिवनगे येथील युवकाचा मृत्यू झाला. संदीप गणपती मुंगारे, वय 36, राहणार शिवनगे असे मृत युवकाचे नाव आहे. शुक्रवारी संदीप लग्नासाठी बेळगावला गेला होता. तिथून तो राजगोळीला आपल्या पाहुण्यांना भेटून शिवनगेला येत होता. या दरम्यान कुरिहाळ ते बोडकेनहट्टी रस्त्यावरील ओढ्यावर राजगोळीहून बेळगावला वाळू नेणाऱ्या डंपरने संदीपच्या दुचाकीला जोराची धडक दिली. डंपरने त्याला 20 फूट भरकटत नेले होते. त्यामुळे त्याच्या डोक्याला जबर मार लागला होता. त्याला लागलीच बेळगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण शनिवारी सकाळी त्याची प्राणज्योत मावळली. तो ट्रॅक्टर व्यवसाय करायचा. त्याच्या पश्चात आई आहे. काकती पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली असून चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.